नमस्कार. जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच नसतं किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्हाला काहीतरी चटपटीत आणि झटपट होणार हवं असतं तेव्हा तुम्ही काय करता? आज अशी एक रेसिपी सांगणार आहे जो पदार्थ तुम्ही चपाती भाकरीसोबत तर खाऊ शकताच, पण रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. एकदा बनवला की पंधरा दिवस छान टिकतो आणि एकदा का हा तुम्ही पदार्थ बनवून खाल्ला की रोजच्या रोज तुम्ही जेवणामध्ये हा पदार्थ हमखास घेणार किंवा बनवणार तरी आणि रोजच्या रोज खाणारच. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि दोन कांदे घेतले आहेत. इथे मी फक्त दोन कांद्याचा वापर करून मस्त चटपटीत असा हा पदार्थ बनवते. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर कांद्याचं प्रमाण जास्त घ्या आणि जेवढे तुम्ही कांदे घ्याल त्याच्या दुप्पट हिरवी मिरची घ्या. जसं की मी इथे दोन कांद्यासाठी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हिरवी मिरची जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने मधून कट मारून घ्यायची, म्हणजे मधून चिरून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहेत. तर कांदेसुद्धा इथे मी उभे पातळ चिरून घेणार आहे. तुम्हाला जसे चिरून घ्यायचे आहेत उभे आडवे किंवा जसं मी चिरून घेतेय पूर्णपणे उभे आणि एकदम पातळ तसे चिरून तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी पहा उभे कांदे चिरून घेतले आहेत आणि चिरताना एकदम पातळ असे चिरले आहेत, अजिबात जास्त मोठ्या फोडी याच्या करायच्या नाहीत. कांदा मी चिरून झाल्यानंतर सुट्टा करून सुद्धा तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता कांदा सुट्टा झाल्यानंतर सुद्धा एकदम पातळ असा तुम्हाला दिसत असेल. तर इथे पहा कांदा मी चिरून घेतलाय, सुट्टा करून सुद्धा दाखवते. परफेक्ट याच पद्धतीने राहिलेला कांदा सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं, कांदा जर असा चिरायचा नसेल तर उभा आडवा एकदम बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते, तुम्ही जर हा पदार्थ आठ ते दहा दिवस जास्त बनवून ठेवणार असाल तर कोथिंबीर अजिबात घालू नका. कोथिंबीर घातली तर हा पदार्थ दुसऱ्या दिवशीच खराब होईल. जर तुम्ही हा पदार्थ बनवल्यानंतर लगेच संपवणार असाल तर तुम्ही कोथिंबीर यामध्ये घालू शकता. आता मी सुद्धा हा पदार्थ एक चार ते पाच दिवस टिकेल असा बनवतीये, त्यामुळे मी सुद्धा यावेळी यामध्ये कोथिंबीर अजिबात घालणार नाही. तर इथे कांदा आणि हिरवी मिरची चिरून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची. कांदा बाउलमध्ये काढून घेतला की पुन्हा एकदा मी सुट्टा करून घेते, म्हणजे मोकळा करून घेते. तर इथे पहा एकदम पातळ बारीक असा मी कांदा चिरून घेतलाय. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी यामध्ये काही बेसिक पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, दोन चमचे इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्हाला या ठिकाणी तिखट कसं आवडतं म्हणजे कमी जास्त त्यानुसार लाल मिरची पावडर घालू शकता. इथे मी जी लाल मिरची पावडर वापरली आहे ती तिखटाला कमी आहे, पण याने रंग खूप छान येतो, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे.
त्यानंतर त्याच चमच्याने अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक मोठा चमचा इथे मी आमचूर पावडर वापरली आहे ती घालायची. अर्धा चमचा काळं मीठ आणि थोडंसं आपण यामध्ये जे साधं मीठ वापरतो ते घालायचं. यामध्ये तुम्ही पूर्णपणे काळ्या मिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, साधं मीठ नाही वापरलं तरी चालेल, पण काळं मीठ अजिबात स्किप करू नका, कारण या कांद्याच्या लोणच्याला त्यानेच खरी चव येते. सर्व पावडर मसाले मीठ घातल्यानंतर आता ते कांद्यामध्ये आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व पावडर मसाले मी कांद्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. तोपर्यंत एका तडका पॅनमध्ये मी तीन चमचे तेलसुद्धा धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घेतले. आता यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, त्यासोबतच इथे मी अर्धा चमचा कलोंजी घेतली आहे ती घालायची. कलोंजीमुळे या लोणच्याला आंबटपणा छान येतो आणि पाव चमचा हिंग घालायची. मोहरी छान तडतडली फुलली की आता यामध्ये तयार तडका घालायचा. छान चरचरीत अशी याची फोडणी कांद्यावरती बसली पाहिजे. तयार तडका यामध्ये घातला की आता हे लोणचं तेलामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. एकदा जर तुम्ही हे कांद्याचं लोणचं बनवलं ना, खरं सांगते घरामध्ये जर भाजी नसेल ना, अगदी सहज याच्यासोबत पोट भरून जेवण करू शकता आणि तोंडी लावण्यासाठी सुद्धा वापरू शकता. परफेक्ट असं कांद्याचं लोणचं बनवून तयार झाले. पण हे लोणचं आपल्याला एक पाच ते दहा मिनटं सेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता मी या लोणच्यासोबत खाण्यासाठी ना मस्त टम्म फुगलेले खुसखुशीत असे चौकोनी पराठेसुद्धा बनवणार आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही यासोबत भाकरीसुद्धा खाऊ शकता. आता झाकण ठेवून एक दहा मिनटं हे लोणचं सेट होण्यासाठी मी बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण चौकोनी पराठे बनवून घेऊयात. तर इथे मी पराठा लाटून घेतला आहे. त्याआधीच गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. आता तव्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर लाटून घेतलेला चौकोनी पराठा तव्यावरती घालायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा आहे. खालच्या बाजूनी बबल्स आल्यासारखे झाले की पराठा पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने हलकासा भाजला गेला की वरच्या बाजूला तेल लावून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी पराठा भाजून घेण्यासाठी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. वरच्या बाजूला तेल लावून घेतलं की पराठा पुन्हा पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावून घ्यायचं. आता याच पद्धतीने अलटी पलटी करत हा पराठा मी छान खरपूस असा भाजून घेते. पराठा तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगला आहे, मऊसूद तयार होतो आणि छान खुसखुशीत सुद्धा. तुम्हाला जर या चौकोनी पराठ्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे पहा, दोन्ही बाजूनी मी हा चौकोनी पराठा छान खरपूस असा भाजून घेतलाय. आता हा पराठा आपण काढून घेऊया आणि मस्त चटपटीत झणझणीत चमचमीत कांद्याच्या लोणच्यासोबत सर्व करूया.
तर इथे पहा, चौकोनी पराठा आपला तयार आहे. मस्त असं कांद्याचं लोणचं त्यावर सर्व करायचं, त्यासोबत हिरवी मिरचीसुद्धा. तुम्हाला खरं सांगते, एकदा जर या कांद्याच्या लोणच्यासोबत तुम्ही असा हा गरमागरम पराठा किंवा चपाती बनवून खाल्ली ना तर पोट भरेल पण मन भरणार नाही. इतकं हे कांद्याचं लोणचं चटपटीत, चमचमीत आणि झणझणीत लागतं. तर तुम्हीसुद्धा घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसेल आणि काहीतरी चटपटीत खायचं असेल किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा काहीतरी चटपटीत आणि झटपट होणारं हवं असेल ना, तर एकदा हे कांद्याचं लोणचं नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.